कायम विद्रोही विचारांचा आणि परिवर्तनशील तालुका म्हणून नगर जिल्ह्यातला नेवासा तालुका ओळखला जातो. श्री माऊली ज्ञानेश्वरांनी या शहरात ज्ञानेश्वरी लिहिली. अमृत मंथनात विष्णूने मोहिनीचा अवतारही येथेच घेतला. याशिवाय स्वयंभू शनीश्वराच्या वीणा मंदिराच्या शिळेचे जगप्रसिद्ध शनिशिंगणापूर हे गाव याच तालुक्यात. हा धार्मिक व सात्विक तालुका स्वर्गीय मारुतराव घुले पाटील, ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख, कम्युनिस्ट नेते स्वर्गीय वकीलराव लंघे या घराण्याभोवतीच येथील राजकारण फिरते. दोन हजार चौदा साली भाजपचे बाळासाहेब मुरकुटे यांचा अपवाद वगळता या तालुक्याने अनेक वर्षे काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटातच मतदान टाकले. गडाख घुलेंच्या याच बालेकिल्ल्यात सध्या विधानसभेची कशी असेल स्थिती याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचे निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. पूर्वी शेवगाव नेवासा असा संयुक्त मतदारसंघ होता. मात्र या तालुक्यातील मतदारांनी कधीच शेवगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी निवडून दिला नाही. नेवासा तालुका तसा धोकादायक, कधीच कोणाला स्थिर स्थावर होऊ न देणारा. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव करून वकीलराव लंघे पाटील यांच्यासारख्या कम्युनिस्ट नेत्याला या तालुक्याने दोन वेळा आमदार केलं. त्यानंतर लंघे यांचा पराभव करून पुढे दहा वर्ष काँग्रेसचे संभाजीराव फाटके यांनाही आमदारकीची संधी दिली. यशवंतराव गडाखांचा जसा पराभव केला तसाच या तालुक्याने मालक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या स्वर्गीय मारुतराव घुले यांचाही स्वर्गीय तुकाराम गडाखांकडून पराभव केला होता. या स्वर्गीय तुकाराम गडाखांचा एकोणीसशे पंच्याण्णव साली पराभव करून पांडुरंग अभंग हे आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार राष्ट्रवादीचे नरेंद्र घुले हे दोन टर्म आमदार राहिले. त्यानंतर दोन हजार नऊ साली नेवासा मतदारसंघ स्वतंत्र झाला आणि या तालुक्याने यशवंतराव गडाखांचे चिरंजीव शंकरराव गडाखांना आमदार होण्याची संधी दिली. पुढच्याच निवडणुकीत म्हणजेच दोन हजार चौदाला देशभर मोदी लाट आली. त्यावेळी काँग्रेसमधून भाजपात आलेल्या बाळासाहेब मुरकुटे यांनी शंकरराव गडाखांचा साडेचार हजारांनी पराभव केला. दोन हजार तेरामध्ये तालुक्यात दुष्काळ होता. गडाखांनी पायाला भिंगरी लावत त्यावेळी तालुका पिंजून काढला. एकशे पंचावन्न साठवण बंधारे, एकशे पंचेचाळीस साखळी बंधारे, तेवीस गावतळे आणि सतरा पाझर तलावांचे खोलीकरण आणि रुंदीकरण केले. त्यामुळे तालुक्यातील पाण्याचा दुष्काळ संपला. या कामामुळेच त्यांची पाणीदार आमदार नवी ओळख निर्माण झाली. या पॅटर्नने केवळ जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं. पण तरीही तालुक्याने दोन हजार चौदाला मुरकुटेंना आमदार केलं. कारण होतं त्यावेळी देशभरात आलेली मोदींची लाट. त्यावेळी राहुरीत मोदींची सभाही झाली होती. याचाच परिणाम म्हणून मुरकुटे निवडून आले. मात्र या पराभवाचे उट्टे शंकरराव गडाखांनी दोन हजार एकोणीसला काढले. सुमारे तीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पुन्हा मुरकुटेंचा पराभव केला.
ठाम राहण्याचा स्वभाव हा शंकरराव गडाखांचा गुण आहे. त्यामुळे राज्यात सत्तेची तोडफोड होत असताना व कॅबिनेट मंत्रिपद गेल्यावरही गडाख उद्धव ठाकरेंच्या सोबत एकनिष्ठ राहिले. आताही ते ठाकरे गटाकडून विधानसभा लढवणार आहेत. प्रश्न आहे तो त्यांच्या विरोधातील उमेदवारांचा. त्यांच्या विरोधात भाजपचा उमेदवार असेल, त्यातही माजी आमदार बाळासाहेब मुरकुटेच यावेळी उमेदवार असतील अशी शक्यता जास्त आहे. दुसरीकडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे हेही भाजपमध्येच आहेत. तेही भाजपकडे उमेदवारी मागू शकतात. मुरकुटे, लंघे यांच्याशिवाय माजी खासदार तुकाराम गडाख यांचे बंधू किसनराव गडाख यांचाही तालुक्यात गाठीभेटी सुरू आहेत. दूध संघावर दाखल झालेले गुन्हे, शिक्षण संस्थेची सुरू असलेली चौकशी, शिंगणापूर देवस्थानवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप अशी विरोधकांनी चोहोबाजूनी गडाखांची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. मात्र सध्या तरी गडाखांसमोर तुल्यबळ उमेदवार दिसत नाही. कारखाना, ग्रामपंचायती, पंचायत समिती, सोसायट्या यावर गडाखांचेच वर्चस्व आहे. गडाखांकडे तीन पिढ्यापासून एकनिष्ठ असलेले कार्यकर्त्यांची फळी आहे. यामुळे सध्या तरी गडाखांची बाजू जड दिसते. मात्र काहीही असले तरी विरोधकांनी एकास एक उमेदवार दिल्यास निवडणुकीत रंगत मात्र नक्की येईल. गेल्यावेळी देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे अशा दिग्गजांनी नेवाशात सभा घेऊनही गडाखांनी मुरकुटेंचा पराभव केला होता. गडाख भाजपमध्ये जातील अशा अफवा अनेकदा तालुक्यात पसरल्या. मात्र गडाख अजूनही ठाकरेंशी एकनिष्ठ आहेत. त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी केली तर यावेळीही भाजपच्या दिग्गजांच्या तालुक्यात सभा होतील, त्यांना पाडण्यासाठी आटोकाट प्रयत्न होतील. दुसऱ्या बाजूने गडाखांचे प्लस पॉईंट विचार केला तर ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाखांची उपस्थिती सर्व वारं फिरू शकते. शिवाय माजी पंचायत समिती सभापती सुनीताताई गडाख, युवा नेते उदयन गडाख, जिल्हा परिषद सदस्य सुनील गडाख, चुलते व ज्येष्ठ नेते विश्वासराव गडाख अशा सर्वांचे वेगवेगळे फॅन्स फॉलोअर्स तालुक्यात आहेत. ही सगळी एकत्र ताकद शंकरराव गडाखांमागे आहे. त्यामुळे सध्या तरी गडाखांचेच पारडे जड दिसत आहे. पण तरीही जोपर्यंत उमेदवार फिक्स होत नाही तोपर्यंत खरी स्थिती कळणार नाही हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला व अजून कोण उमेदवारी करू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका.